अमित गायकवाड ग्रुप आणि शिवजयंती मिरवणूक समितीच्या वतीनं SSPMS इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर 8000 panatya Prajvalit करण्यात आल्या. पाडव्याचं औचित्य साधून हा दीपोत्सव करण्यात आलाय. पाहूया या दीपांची एक खास झलक.
प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांनी जो पुण्याला त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. आणि आमचे प्रेरणास्थान आणि आमचे स्फूर्तिस्थान, आधारस्तंभ युवराज संभाजीराजे छत्रपती कोल्हापूर यांचे प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम आम्हाला करण्यास परवानगी दिली आणि आमच्या प्रत्येक उपक्रमात ते सहभागी असतात. आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही याची ते काळजी घेतात, त्याबद्दल मी प्रचंड त्यांचा आभारी आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही असे अनेक उपक्रम या पुतळ्यापाशी घेऊ याची मला खात्री आहे. आणि या उपक्रमाचं म्हणजे गेले 84 वर्ष पुण्यामध्ये हा पुतळा बसल्यानंतर या पुतळ्याचं वजन जवळजवळ 8000 किलो आहे, 8000 किलो. म्हणून आम्ही पारंपरिक तेलाच्या पद्धती, आपण तेलाच्या panatya जो म्हणतो ना, तसा 8000 पणत्यांचा मानाचा मुजरा नजराणा छत्रपतींच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्यासाठी माननीय गुलाबरावजी पोळ हे आम्हाला उद्घाटक म्हणून लावले आणि आमचा उपक्रम यशस्वी होण्यासाठी माननीय अण्णासाहेब थोरात, माननीय विकास अण्णा पासलकर, माननीय अशोकरावजी गोडसे, माननीय बाळासाहेब मारणे, माननीय प्रताप परदेशी या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन आणि प्रचंड अशी मोलाची साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि इथं पुण्यात कमीत कमी आज पुण्यातले 500,000 नागरिक इथं हजर आहेत, त्यांनी या दीपोत्सवाचा आनंदाचा नजराणा शिवचरणी अर्पण केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही शिवजयंती मिरवणूक समिती आणि अमित गायकवाड ग्रुप यांच्या वतीने असे उपक्रम वर्षभरातनं 5दा तरी या पुतळ्याच्या महाराजांच्या शिल्पाच्या चरणी अर्पण करू याची ग्वाही देतो.